नमस्कार, मी सुमित देशमुख आपलं स्पॉट न्यूज महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. तिची साथ हे सदर घेऊन आपण आलेलो आहोत जागतिक महिला दिनानिमित्त. प्रत्येक पुरुषाच्या मागे एक महिलेचा हात असतो आणि ती साथ देते म्हणून पुरुष हा पुढे चालत असतो आणि आपला संसाराचा प्रपंच वाढवत असतो. त्यामध्ये आई असू शकते, बहीण असू शकते, मुलगी असू शकते, पत्नी असू शकते, काकू, मावशी अशा अनेक महिला आहेत कळत न कळत असलेल्या आपल्या जीवन प्रवासामध्ये पुरुषाच्या मागे त्या सावलीसारखं धावून येत असतात. तिची साथ असं सदर घेऊन आपण प्रवासाला निघालेलो आहोत आणि आज रोहित निकम संचालक आहेत सॉफ्टवेअर कंपनीचे आणि सॉफ्टवेअर हे त्यांनी महाराष्ट्रातलं पहिलं असं या जळगाव शहरात त्यांनी ओपन केलं आणि अनेक विद्यार्थी घडवत आहेत. त्याचप्रमाणे ते एक बिल्डर देखील आहेत, उद्योजक देखील आहेत. रोहितजी, तुमचं स्पॉट न्यूज महाराष्ट्रामध्ये स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे तिची साथ, एक प्रत्येक महिलेची साथ आपल्या जीवनामध्ये असते आणि ती कळत न कळत एक मोठी ऊर्जा देऊन जाते आणि आपण आपले पावलं पुढे टाकत असतो. आईची साथ असते आणि तिचे संस्कार, तिची लावलेली शिकवण, शिक्षण, वळण हे आपल्याला जीवनात खूप उपयोगी पडतं. तुम्ही काय सांगणार?
नक्कीच सुमितजी, माझ्या आयुष्यात माझ्या आजींपासून तर माझ्या मुलीपर्यंत सगळ्यांचीच मला खूप मोठी आणि मोलाची साथ मिळालेली आहे. तर या सगळ्यांचाच वेळोवेळी पदोपदी मला खूप मोठा बेनिफिट झालेला आहे. त्यामुळे मी त्या सगळ्यांचाच ऋणी आहे.
आई ज्यावेळेस तुम्हाला शिक्षणाबाबत असेल किंवा संस्काराबाबत असेल, क्रीडाच्या संदर्भातला असेल, असे अनेक विषय असतात बालपणीचे की ते शिक्षण अवस्थेत असताना आपल्याला आई शिकवत असते, सांगत असते, रागवत असते. अशा वेळेस आपल्याला कधीकधी आईचा राग देखील येतो की काय ही माझ्यावर चिडचिड करते, पण तिचं शिकवण आज आपल्याला जीवनात किती उपयोगाचं आहे?
नक्कीच खूप खूप उपयोगी असतं आईचं शिकवण. आमचं तसं एकत्रित कुटुंब आणि माझी आई ही आमची शेती देखील आहे. माझे वडील हे हाडाचे शेतकरी, तर त्यामुळे काही वेळ तिला तिकडं राहायला लागायचं, काही वेळ तिला जळगावला आम्हाला मुलांना ठेवलं होतं आमच्या उच्च शिक्षणासाठी. तर आम्हाला भरपूर कॉम्प्रोमाइज करायला लागायचं. बऱ्याच वेळा आई इथं असायची, कधी नसायची. तर त्यावेळेस आमच्या आत्या देखील इथं असायच्या आणि या सगळ्यांचा मला खूप मोलाची साथ मिळाली. त्यामुळे शिक्षणाच्या वेळेस आईने दिलेले जे धडे, डिसिप्लिन आहे, त्याच्यानंतर आई आमच्या संस्कृत तज्ज्ञ होत्या, तर अनेक श्लोक त्यावेळेस त्यांनी आमचे लहानपणीच बालपणीच पाठ करून घेतलेले होते. तर आईंचा खूप मोठा त्याग देखील होता की सर्वच कुटुंबाला सामावून घ्यायचं, सगळ्या घरातल्या त्या देखील मोठ्या सून होत्या. आणि त्याचबरोबर आमच्या आत्याने देखील मला शिक्षणामध्ये माझ्या खूप मोलाची त्यांची साथ होती. तर या सगळ्यांचाच मला सुरुवातीला लाभ मिळाला.
आई ही तर शेती सांभाळून तुम्हाला सांभाळायची, परिवाराला सांभाळायची, संसाराचा प्रपंच सांभाळायची, पण त्या पाठोपाठ एक खंबीरपणे उभी राहणारी तुमची आत्या, त्या आत्यांनी तुम्हाला शिकवलेलं आहे. काय सांगणार आत्याबद्दल की आत्यांनी ज्यावेळेस तुम्हाला रागवलं किंवा तुम्ही चुकला असाल किंवा चांगली गोष्ट केली असेल तर आत्यांची शाबासकी, आईची शाबासकी, काय वाटतं हो तुम्हाला?
माझ्या धाकट्या आत्या म्हणजे बीना आत्या, त्या सध्या आता गोव्यात असतात. त्यांच्या हातून मी बऱ्याच वेळा मार देखील खाल्लेला आहे आणि नंतर नंतर बऱ्याच वेळा शाबासकी देखील घेतलेली आहे. तर ते अतिशय डिसिप्लिन प्रिय होत्या. इथं MJ कॉलेजला त्या प्राध्यापिका होत्या, इंग्लिश हा सब्जेक्ट होता त्यांचा. कालांतरानंतर त्यांनी गोव्याला जाऊन लग्न झाल्यानंतर पूर्ण त्या रिटायर झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरेटची पदवी घेतली. तर अशा आमच्या आत्या अतिशय जिद्दी, मेहनती आणि ह्या वयात देखील त्यांनी डॉक्टरेटची डिग्री घेतली, त्याबद्दल आम्हाला त्यांचा नक्कीच अभिमान आहे. परंतु त्यांनी आम्हाला ज्यावेळेस आमचं दळणवळण घडत होतो, आम्ही सगळे घडत होतो, त्या माझ्या सुरुवातीच्या 5-7 वर्षामध्ये त्यांनी मला वेळोवेळी ज्या पद्धतीने त्यांनी माझा स्ट्रिक्टनेस ठेवला, डिसिप्लिन ठेवला, अभ्यास करून घेतला माझ्यामध्ये, त्यामुळे माझं फाउंडेशन एकदम स्ट्रॉंग झालं. आणि त्याच काळात आमच्या आई देखील पूर्णपणे 100% त्यांच्यावरती भरोसा ठेवून मला त्यांच्या हवाले करून त्या म्हणजे त्यांचा एक त्यागच होता तो, की कारण की तिकडं वडिलांनाही सांभाळायचं असायचं, शेती होती आमची तिकडं गावी आणि इकडं ते येऊन जाऊन असायच्या. तर या दोघींच्या सानिध्यात मी मोठं होऊ शकलो आणि चांगला माझा बेस बनवू शकलो.
निश्चितच आत्यांनी दिलेलं शिक्षण, आईने दिलेले संस्कार, त्याच्यामुळे तुमचा आज बेस छान झालेला आहे आणि एक तुम्ही सक्षम पायावर उभे आहात. पण एकंदरीत ज्यावेळेस शिक्षण कंप्लीट झालं आणि कुठेतरी आपल्यावर एक जबाबदारी येते, ती जबाबदारी पार पाडत असताना तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, मी नोकरी करावी की बिझनेस करावा? ह्या दोघी गोष्टींमध्ये जेव्हा दुविधा संकट झाली, संकटामध्ये तुम्ही आईची आणि आत्यांची कशी मदत घेतली किंवा अजून कोणाची मदत घेतली?
ॲक्च्युली ज्यावेळेस माझं MBA झालं त्यावेळेस मला सुरुवातीला एक मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब लागला होता. परंतु तो जॉब न करता माझी जी मोठी बहीण होती मोनाली, तिने सुरू केला होता सॉफ्टवेअरचा बिझनेस. त्यावेळेस नाव होतं सॉफ्टेड, जे नंतर आम्ही सॉफ्टेड कम्प्युटर्स केलं आणि आता प्रायव्हेट लिमिटेड देखील केली. तर ती कंपनी अतिशय छोट्याशा ह्याच्यामध्ये होती आणि तिचं लग्न त्यावेळेस ठरलेलं होतं. माझं MBA झालं आणि मी ती कंपनीमध्ये आत शिरलो आणि तिने एक्झिट केली. आणि मग तिथून हे सॉफ्टवेअरचा बेस जो आहे माझ्या बहिणीमुळे मला तो मिळाला आणि तिथून मी तो उचलला. आणि त्या काळात नुकतंच बिल गेट्स वगैरे यांचं मायक्रोसॉफ्ट वगैरे या कंपन्या फार मोठ्या यशाच्या शिखरावर पोचलेल्या होत्या. तर स्वाभाविकच आपल्याला असं वाटलं की मुंबईत शिक्षण घेतल्यानंतर आपल्या गावाकडे, जळगावकडे आपण देखील सॉफ्टवेअरचा प्रचार करावा किंवा विद्यार्थ्यांना त्या ट्रेन करावं. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या पावलामुळे मी लाखो विद्यार्थ्यांना आम्ही कम्प्युटरमध्ये ट्रेन करू शकलो. मी, माझा पार्टनर जितेंद्र लाठी, आम्ही दोघांनी मिळून गेल्या 20-22 वर्षांपासून सातत्याने इथं कम्प्युटर व्यवसायामध्ये आम्ही बिझनेस करत आहोत.
सॉफ्टवेअर देखील आम्ही पुऱ्या महाराष्ट्रात आज असं समजून घ्या पहिल्या दोन कंपन्यांमध्ये आपली त्या आमच्या सेक्टरमध्ये बँकिंग आणि पतसंस्थेच्या सॉफ्टवेअरमध्ये आहोत. अनेक हजारो इन्स्टॉलेशन झाले आहेत, स्वतःचं डेटा सेंटर आहे. पण याचं सगळं श्रेय सुरुवातीच्या काळात जे ह्या बिझनेसकडे वळालो ते माझ्या बहिणीकडे आहे.
पण ताईने तर तुम्हाला एक नवीन बिझनेस उभा करून छोट्या स्वरूपात का असो ना सुरुवात करून दिली. बहीण ही मोठी, पण या दरम्यान काहीतरी चूक होते माणसाकडनं आणि कुठला प्रसंग तुमच्या अजूनही लक्षात आहे की जो तुम्हाला आजही शिकवून जातो आणि तुम्ही कायमस्वरूपी तो विसरू नाही शकत, लक्षात ठेवू शकतात? चूक झाली आहे पण बहिणीने तुम्हाला सावरलं आहे, ताईने तुम्हाला सावरलं आहे आणि ती ताई जरी असली तरी ती आईसारखी तुमच्या पाठीशी उभी राहिली, असा कोणता प्रसंग आहे?
मला एक प्रसंग असा आठवतो, मी शालेय जीवनामध्ये असताना माझं डिस्ट्रिक्ट लेवलला हॉकीच्या टीममध्ये सिलेक्शन झालं होतं आणि मी आजारी पडलो होतो आणि त्यामुळे मला तिथं मॅचेसमध्ये जाऊ नये असं सगळ्यांचं घरातल्यांचं हे होतं. मी थोडा जिद्दी होतो, तर थोडा मी राडा केला घरात की मला जायचंच आहे. पण माझ्या ताईने मला समजवलं की तुझ्या टीममध्ये त्या टीममध्ये तुझा की रोल आहे, परंतु तू आजारी असल्यामुळे तू नीट परफॉर्म करू शकणार नाही. तर एक टीमचं म्हणजे समोरच्याचा संदर्भात विचार करणं, जर तू परफॉर्म नाही करू शकला तर ते जिंकू नाही शकणार, हे तिने मला नीट समजवलं. त्या दिवसापासून एक मोठा विचार, जेणे की आपण समोरच्याचा देखील विचार करायला पाहिजे, आपल्याबरोबरच्या टीमचा देखील विचार करायला पाहिजे, टीम स्पिरिट काय असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी ताईकडून शिकलो. ती शांततेत मला समजवायची, ती फारच शांत स्वभावाची आहे आणि ती तिच्याकडून अनेक गुण आम्ही आत्मसात केले. तर त्याच्यानंतर मग त्याचं फलस्वरूप असं मिळालं की त्याच्यानंतरच्या पुढच्या वर्षाच्या टीममध्ये मी नुसतं डिस्ट्रिक्टच नाही, स्टेट लेवलला देखील गेलो. नंतर नंतर फुटबॉलच्या टीमचा मी विद्यापीठाचा कॅप्टन देखील होतो. अनेकशे गेम स्टेट लेवल, नॅशनल लेवलला खेळलो. ह्याचं मूळ पाया जो होता की टीम स्पिरिट, हे मला माझ्या ताईने शिकवलं की व्यक्तिकेंद्रित नाही राहायचं, आपल्याबरोबर जेवढी संघटना असेल सगळ्यांना घेऊन चालायचं, सगळ्यांचा विचार करायचा.
ज्या आईने, ज्या आत्यांने तुम्हाला इथपर्यंत आणलं, डिसिप्लिनमध्ये आणलं, शिकवलं, संस्कार घडवले, अशा आई आणि आत्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने आभार मानणार?
मी आभार मानायला माझ्याकडे शब्दच नाही. ते एक मोठं आधारवड आहेत माझ्यासाठी आणि त्यांच्यामुळे मी आहे, तर ज्यांच्यामुळे मी आहे त्यांचे मी आभार कसे मानू शकतो.
आणि ज्या ताईने तुम्हाला टीम स्पिरिट शिकवलं, काय असते टीमचं एकाग्रता, एकजुटता आणि आपण कशा पद्धतीने ते कंडक्ट केलं पाहिजे, खचून न जाणे, असे काही बरेचसे तिने छोट्या स्वरूपात का असो ना पण खूप काही संदेश देऊन गेलेली आहे, त्या बहिणीचे तुम्ही आभार कसे मानणार?
नक्कीच आज एक मोठा बेस आम्ही जो उभा करू शकलो, एवढी मोठी संस्था उभी करू शकलो, जी नावारूपाला आली, पूर्ण संबंध महाराष्ट्रात आम्ही नाव कमवू शकलो, तर ह्याचं बऱ्यापैकी श्रेय तिला देखील आहे. आणि मला आभार मानून मला इमिजिएटली म्हणजे असे काही शब्द सुचत नाही की मी तिला आभार मानू, तर तिच्यामुळेच आम्ही आहोत.
हा सगळा प्रवास करत असताना कुठंतरी आपण प्रपंचा संसार वाढवण्याकडे जातो आणि विवाहबद्ध होतो. लग्न झाल्यानंतर वहिनीसाहेब जेव्हा घरी आल्यात त्यावेळेस नवीन नवीन गोष्टी समोर आलेल्या आहेत. तुमचा बिल्डरशिपचा बिझनेस पण त्याच वेळेस सुरुवातच होती बहुतेक. त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस एक महिला पत्नी म्हणून खांद्याला खांदा लावून चालते आणि ती उभी राहायला शिकवते, आपण बाहेर फिरत असतो, समाज सेवा आपली असते, खूप मोठा परिवार आपला आहे, अशा वेळेस वहिनींची साथ कशी मिळाली तुम्हाला?
फारच मोलाची साथ राहिली. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की अगदी लग्नापासून आजपर्यंत पहिल्या महिन्यापासूनच माझं टुरिंग वगैरे खूप मोठ्या प्रमाणात व्हायचं आणि फिरस्ती कंटिन्युअस असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असते असल्यामुळे पाहिजे तसा वेळ मी घरात देऊ शकायचो नाही. परंतु त्यांनी सगळं व्यवस्थित बॅक ऑफिस आपलं नीट सांभाळलं आणि बॅक ऑफिस नीट असेल, बॅकबोन स्ट्रॉंग असेल तर मनुष्य मोठी झेप घेऊ शकतो, हे सगळ्या जगाला माहितीच आहे. तर त्यांचा फार मोलाचा साथ राहिला. विशेष करून माझे वडील ज्यावेळेस एक कर्करोगाने आजारी होते तर त्यावेळेस तिने जो रोल प्ले केला आणि <clears throat> अखंड कुटुंबाला, आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित सामावून घेतलं, त्याबद्दल मी कायम तिचा ऋणी राहील.
हे करत असताना ज्यावेळेस एक महिला हे सगळं परिवार सांभाळते, पण ज्यावेळेस तुम्ही एक बिझनेसमध्ये कुठेतरी कमी जास्त अप अँड डाऊन होत राहतं आणि असा कुठला प्रसंग आहे की तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही खूप डाऊन झालात आणि तुमचं will power जी आहे ती कमी झाली आणि तुम्ही खूप टेन्शनमध्ये बसलेत आणि ज्यावेळेस घरी गेल्यानंतर वहिनींनी त्यांचा रोल प्ले केला आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी साथ दिली, एक उभं राहायला उम्मीद दिली?
2012-13 नंतर थोडासा इवन रिअल इस्टेटमध्येही स्लॅक होता आणि त्यानंतर डिमॉनिटायझेशन झालं. मग एकदा तर एवढा मोठा फ्लड आला की आमच्या एका साईटमध्ये, मोठी साईट होती, टाउनशिपच होती, ती पूर्ण जवळजवळ 10 फूट पाणी नदीचं बॅकवॉटर येऊन गेलं होतं. खूप मोठा नुकसान झाला आणि खूप मोठा फटका बसला होता. तर ते सगळं फारच भयानक होतं. ते आजही मागे जाऊन जर बघितलं आपण तर. पण मग त्यातून उभरताना माझ्या पत्नीने माझी फार चांगली साथ दिली, अगदी खांद्याला खांदा लावून. त्यावेळेस मग मला बरेचसे प्रोजेक्ट्स वगैरे जे आम्ही जे उभे केलेले होते ते नीट संपवायचे, त्याचं प्रेशर असायचं, टेन्शन असायचं. त्यानंतर नवीन जे हातात घेतले त्यासाठी मला दिवस रात्र एक करायला लागला. 24 तास काम करून आम्ही परत वॉर फ्रंटवरती सगळं व्यवस्थित सावरलं, उभं केलं. तर ह्या कालखंडामध्ये मला खऱ्या अर्थाने पाहिजे तसा म्हणजे वेळ देता आला नाही कुटुंबाला. तर त्यांनी अगदी स्ट्रॉंगली भूमिका घेऊन मुलींचं शिक्षण असेल, माझ्या दोघी मुली आज चांगल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्समध्ये आहेत आणि फार चांगलं करत आहेत. तर याचं सगळं श्रेय तिला होतं. तिने परिवाराची एक बाजू अगदी खंबीरपणे सांभाळून घेतली.
आनंदाचीच गोष्ट की परिवाराची एक खंबीरपणे बाजू सांभाळली आणि हे सगळं प्रपंच सांभाळत असताना संसार सांभाळला, सगळ्या परिवाराला सांभाळलं. अशा ह्याच्यामध्ये मामी असेल, काकू असतील, यांची पण देखील कळत न कळत आपल्याला साथ असते, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
नक्कीच नक्कीच. आता आमचं एकत्रित कुटुंब असल्यामुळे तुम्हाला गंमत वाटेल, माझ्या आईला सगळे आम्ही भावंडं जेवढे आहोत, आम्ही माझे वडील आणि दोन काका, तर सगळेजण मम्मी म्हणतात.
बरं.
आमच्या उज्ज्वल काकांच्या ज्या मिसेस आहेत ज्योती काकी, त्यांना सगळे मम म्हणतात आणि धाकट्या काकींना आई म्हणतात.
बरं. बरं.
तर म्हणजे तिघींचा जो रोल आहे आमच्या फॅमिलीमध्ये हा फार मोठा आहे. त्यांच्यामुळे सगळेचे सगळे माझे भावंडं उच्च शिक्षित झाले आणि जो तो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं प्रावीण्य मिळवतो आहे. माझ्याबरोबर माझा धाकटा भाऊ रितेश असतो, तो इथं असतो माझ्याबरोबर सॉफ्टवेअरमध्ये जोडीला. त्याच्यानंतर अनिकेत आहे, तो आज एक प्रख्यात ॲडव्होकेट आहे, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात गाजवतो आहे. त्यानंतर ऋषिकेश आहे, तो पुण्याला असतो, त्याने MS केलेलं आहे आणि फार मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत आहे. त्याच्यानंतर धाकटा जो आहे तो अन्वित आहे, तो देखील एका सोलरच्या मोठ्या कन्सल्टन्सी फर्ममध्ये आहे. तर आम्ही पाचही मुलं व्यवस्थित सेटल्ड आहोत आणि तिघी बहिणी पण अगदी चांगल्या परीने, प्रत्येक तिघी पण ॲक्टिव्ह आहेत आणि तिघी देखील त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात करिअरमध्ये अगदी चांगलं काम करत आहेत. फक्त हाऊसवाईफ असंच नाही, तर ते हाऊसवाईफ देखील आहेत, प्लस त्यांचे त्यांचे करिअरही सांभाळत आहेत.
ह्या सगळ्या भावंडांना एकत्र ठेवणे, एकजूट करणे, उच्च शिक्षित करणे आणि त्यांच्या त्यांच्या कामक्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण नाव कमवणे, ह्या सगळ्यांच्या मागे जे काही हात आहे तो तिचीच साथ असं म्हटलं जाईल का?
नक्कीच 100%. तिची साथ म्हणजे माझ्या आजीपासून, माझ्या आईपासून, आमच्या दोघी काकी झाल्या, आत्या झाल्या, माझ्या बहिणी झाल्या आणि आता पुढच्या पिढीत माझ्या मुली झाल्या, या सगळ्यांचाच साथ आहे.
एकंदरीत वहिनींचं तर तुम्ही सांगितलंच, पण ती सगळं प्रपंच सांभाळलं, त्याच्यानंतर तुम्हाला दोन मुली देखील झाल्या आणि मुली ह्या पप्पांच्या लाडक्या परी असतात असं म्हटलं जातं, पप्पा की परी असं म्हटलं जातं आणि जिद्द, प्रेमळ ह्या सगळ्या मुलींमध्ये गुण पाहायला मिळतं.
दोघी मुली माझ्या अत्यंत मेहनती आहेत, नशीबवान आहे मी. माझी मोठी मुलगी जी आहे ती आता इंजिनिअरिंग करते. पहिल्याच वर्षी ती तिच्या क्लासची CR झाली. कमिन्ससारख्या कॉलेजमध्ये CR होणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. दुसऱ्या वर्षी देखील ती CR झाली, निवडून आली. आणि आता स्वाभाविकरित्या आई, माझ्या वडील असतील, आजोबा असतील, सगळे आम्ही सोशल सर्व्हिसमध्ये कुठे ना कुठे गुंतलेलो असतो. तिने देखील एक मोठी NGO तिथं जॉईन केली आणि सुट्टीचा दिवस तिचा कधीच वाया जात नाही. ती इथं जरी आली तरी शनिवारी येते आणि शनिवारीच रात्री परत पुण्याला निघते. तिथं मेंटली रिटार्डेड मुलं जे आहेत पुण्यातले सगळे, त्यांच्यासाठी ती NGO खूप मोठ्या प्रमाणात काम करते. आणि तिथं आत्ताच मागे त्यांनी अशा 500 मुलांचं एक मोठं गॅदरिंग MITमध्ये घडवून आणलं. तर अतिशय ॲक्टिव्ह आणि तिच्याकडे बघूनही आम्हाला अशी स्फूर्ती मिळते की आम्ही जेवढं काम करतो आहे आमच्यापेक्षाही जास्त क्षमतेने मुलं काम करत आहेत. आम्हालाही कुठेतरी वाटतं की बुवा ह्या फ्लोमध्ये ह्यांच्याबरोबर टिकायचं आहे, बोलायचं आहे, राहायचं असेल तर आपल्यालाही तेवढंच ॲक्टिव्ह राहायला लागेल. आणि धाकटी मुलगी जी आहे ती आता कॉमर्स करते, तर ती देखील अत्यंत मेहनती आहे आणि जिद्दीने करते. तर बघू आता पुढे अजून काय करते, आता 12वीचं वर्ष आहे तिचं.
आता एवढ्या सगळ्या प्रसंगामध्ये तुम्हाला काय आहे असा कुठला प्रसंग की तुम्ही वहिनींचे आभार पण मानू इच्छित आहेत किंवा त्यांची माफी पण मागू इच्छित आहेत, त्याचप्रमाणे मुलींचे देखील आभार मानू शकतात?
श्वेताबद्दल एकच सांगायचं म्हणेल मी तुम्हाला की मी आजपर्यंत कधी तिला सॉरी बोललो नाही, परंतु मनापासून कायम ही खंत असते की पाहिजे तेवढा मी वेळ तिला देऊ शकलो नाही आणि तिने ते समजून घेतलं, तर त्याबद्दल मी खूप थँकफुल आहे. आणि मी जो तिला वेळ आजपर्यंत एवढा पाहिजे तेवढा देऊ शकलो नाही त्याबद्दल मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो. मला माहीत आहे ती देखील सोशल सर्व्हिसमध्ये बऱ्यापैकी इन्वॉल्व असते, ती मला समजून घेते प्रत्येक गोष्टीवरती आणि प्रत्येक फ्रंटवरती तिची साथ अगदी मोलाची असते आणि अशीच पुढे साथ राहणार आहे ह्याचं देखील मला 100% हे आहे. तर श्वेताचं तसंच देवांशी, यशिता दोघी माझ्या मुली यांची देखील मला पूर्ण खंबीरपणे साथ असते, तर मी त्यांचा देखील आभारी आहे. माझी आई आज 78 वर्षाची आहे, तुम्ही बघाल तिला तर फारच ॲक्टिव्ह आहे, वाटणार नाही 78ची आहे, तिचा देखील मी आभारी आहे. तसंच माझ्या दोघी बहिणी आणि माझ्या आत्या या सगळ्यांचाच मला कायम साथ असतो. कुठली अचिव्हमेंट झाली तर सगळ्यात पहिले त्यांचे फोन येतात, तर एक छोट्याशा फोन कॉलने, भले तो किती छोटा असेल, पण त्याच्याने जी उभारी मिळते आणि काम करायची जी शक्ती मिळते तीच खरी ती शक्ती आपल्याला पुढे काम करण्यासाठी प्रेरणा देते. आणि एवढं सांगेल मी त्यांचा.
निश्चितच जागतिक महिला दिनानिमित्त आपण खूप काही गप्पा गोष्टी केलेल्या आहेत आणि अशा प्रसंगामध्ये या जागतिक महिला दिनानिमित्त तिची साथ म्हणून तुम्ही इतर महिलांना देखील कळत नकळत आपल्या जीवनात खूप महिलांचा पण सपोर्ट असतो, त्या महिलांसाठी काय सांगणार?
मी सगळ्यांना हेच सांगेल की जसं हे संसाराचं गाडं नुसतं एकटा मनुष्य ओढू शकत नाही, नुसतं एकटी स्त्री ओढू शकत नाही, तर दोघांनी मिळून मिसळून समजून जर का हे गाडं ओढलं तर आपण व्यवस्थित हे गाडं पुढे पार नेऊ शकतो. आणि जागतिक महिला दिनानिमित्त मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो.
कुठेही जर यशाचं शिखर गाठायचं असेल तर तिची साथ तर नक्कीच हवी असते. त्यामुळे मी सगळ्यांना, सगळ्या महिलांना देखील हे आव्हान करतो की तुम्ही 100% जर तुमच्या पुरुषाच्या मागे राहाल तर यश ॲटोमॅटिकली तुमच्या पदरात पडणारच आहे.
नक्कीच महिलेने जर पुरुषाच्या मागे जर साथ दिली आणि तिची साथ असली तर पुरुष हा 100% यशाच्या शिखराकडे पोचायला वेळ लागत नाही. पाहत रहा Spot News Maharashtra, जळगाव. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक रोहित निकम, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, जळगाव जिल्हा पश्चिम, संचालक, जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक मार्केटिंग, संचालक, जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघ मर्यादित जळगाव, संचालक, महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन.